32 रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनीलजी तटकरे यांना बहुमताने विजयी करण्यासाठी खेड येथील दापोली नाका, एकविरा नगर, सरकारी दवाखाना, सहजीवन हायस्कूल भुवडवाडी या ठिकाणी प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रचार फेरीमध्ये शहर प्रमुख कुंदन सातपुते, दीपक नलावडे, तुषार सापटे, सतीश चिकणे, सौरभ पदुमले, गुड्डू पदुमले, प्रतीक पदुमले, रोहित मोरे, संजय सनगरे यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
लोकसभेची निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आज पोचलेली आहे. गेले महिनाभर या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आज शहरामध्ये प्रचार रॅली आपण या प्रचार चालू आहे. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हा महायुतीचे उमेदवार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांना चांगल्या प्रकारे आहे. आमचे कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय शिवसेना नेते रामदासभाई कदम, त्याचप्रमाणे दापोली मंडणगड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशाने संपूर्ण मतदारसंघामध्ये चांगलं वातावरण आणि त्यांनी आजपर्यंत आणलेली विकासाची गंगा याला चांगला प्रतिसाद येथील नागरिक आपण देत आहेत आणि नक्कीच या ठिकाणी लोकसभेवरती सुनीलजी तटकरे यांना भरघोस मतदान होणार आहे. या निमित्ताने या प्रचार रॅलीच्या अनुषंगाने आम्ही आपणा सर्वांना विनंती करतोय की येत्या 7 मेला आपलं अमूल्य मत हे 2 नंबरच्या निशाणीसमोर, घड्याळ या निशाणीसमोरील बटन दाबून आपण सुनीलजी तटकरे यांना बहुमताने विजयी करा, एवढंच आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो.
महायुतीचे उमेदवार सन्मान्य सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ आज आम्ही कुंभारवाडा एरिया परिसरातले सर्व मनसैनिक, शिवसैनिक, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आम्ही सर्व एकत्र येऊन महायुतीचे जेवढे घटक पक्ष आहेत ते सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन आम्ही आज हा प्रचार करतोय. आणि आज हा दौरा म्हणजे क्षेत्र कुंभारवाडा जो एरिया सगळा परिसर, सज्जन शाळेच्या मागचा बाजू आणि चैतन्य मारुती मंदिरचा परिसर, ह्या सरकारी दवाखान्याच्या इकडचा भाग, इथे आम्ही लोकांच्या घराघरापर्यंत जातो आणि आपल्या पक्षाचे उमेदवार श्री सुनील तटकरे यांच्या 2 नंबर या बटन दाबून त्यांचं घड्याळ ह्या शिक्का मारून त्यांना बहुमताने विजय करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते प्रयत्नशील आहोत. धन्यवाद.